पिऊन बघू. नको मला, मला नाही आवडत ते. सगळ्यांना गुड मॉर्निंग बोलतो.
Good morning.
Hello.
Hello.
Hi, hello, नमस्कार. दिवसाची सुरुवात झाली आहे. आता सध्या व्हॅकेशन स्टार्ट आहे, त्याच्यामुळे सगळं काही निवांत आहे. सगळ्यात आधी तिची पाणी बॉटल रेडी केली मी. तिच्या बॉटलमध्ये आज आहे पालक आणि टोमॅटोच्या 2 फोडी. आणि माझी पण इथे बॉटल भरून घेतली आहे. आता काम चालू करायचं. सगळ्यात पहिले म्हणजे दुधावरची साई काढून ठेवायची. असं काही सुरुवात झाली. मी सकाळी उठल्या उठल्या हे घेतलं होतं प्यायला, पण तिला काय आवडलेलं नाही हे मला माहिती आहे.
मला दूध प्यायचं मम्मा.
नाही आवडलेलं ना? <laughs> देवा क्लोज करून.
थांब, थोडं पिऊ दे, लय छान आहे. मम्मी, ते नाही कसं सारखं आहे.
आत्ताच ती उठली झोपेतून, बेडवरून उठून डायरेक्ट इकडे आली आहे.
ॲक्च्युली मी ते पूर्ण संपवून आले आणि ही सध्या सगळी पूर्ण संपवायची.
पूर्ण संपवणार तू. काय झालं आता? का बरं सकाळचं केलं? उन्हामुळं? हा, ऊन आहे बाबा, लय बेकार. दूध लय भारी, साई लय छान होते आपल्या दुधाची.
अजून काढ, अजून घे.
मग 1 लिटर अर्धा लिटर असतं की आपलं. आज आहेत ना मिलन नाही आहेत जेवायला, ते एका कार्यक्रम आहे तिकडे चाललेले आहेत, तर त्याच्यामुळे त्यांना यायला पण लेट होईल. म्हटलं मग तृषासाठी ना व्हेजिटेबलची खिचडी बनवावी. जेवढे काही फ्रीजमध्ये व्हेजिटेबल्स होते ना अवेलेबल ते सगळे मी घेतलेले कट करून. ह्याने याच्यामध्ये इंद्रायणी तांदूळ ॲड करणार मस्तपैकी. सॉरी स्वामी. आणि त्याच्यात मग थोडंसं मूग डाळ, असं काहीच मी खिचडी तिच्यासाठी बनवत असते, एक हिरवी मिरची घालून. बाकीचे तूप वगैरे जिरे मोहरी त्याची फोडणी असतेच. एवढं काही मटेरियल मी काढून चिरून कापून मस्त धुवून घेतलेले असं काहीसं. खिचडी भात तिला लावून टाकलेलं आहे. याची फुल रेसिपी म्हणजे मिनी ब्लॉगला आपल्या येईल याची पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी. मी करत असते मिनी ब्लॉगमध्ये तृषाच्या काही गोष्टी शेअर, तर याची नक्की रेसिपी आपल्या मिनी ब्लॉगला तुम्ही जाऊन बघा अपलोड झाल्यानंतर. हाच काढतो एक नंबरचा, हा झाला हाच.
कुठे कुठे? मी घरी आहे.
नको, दुकानातले आहे घरी, जाऊ दे. इव्हिनिंगला येताना आणा मग तुम्ही आता.
बाकी नाही सांगितलं
कशी आत्ता नाही लागत ते, मला संध्याकाळीच लागते.
का?
टी शर्ट कधी आत्ताच देऊ का? तसंच जाणार आहे का डायरेक्ट? ती कुठे गेली होती? बाहेर गेली का? आता काय शोधता?
मी बनवलं.
तुझ्यासाठी नाही तो, माझ्यासाठी आहे, मला खायचं.
अरे हा.
माझ्यासाठीच आहे ना हाच. <laughs> तुला नाही आणला मी.
डोडो म्हणजे तू पिला आता लेबल झालं का?
मलाच भूक लागली आहे, कारण हिला खिचडी भात टाकलाय मी, पण मग
मला नको खिचडी भात.
मला काहीच नव्हतं खायला, त्याच्यामुळे मग मी बनाना खाल्ला. ऑमलेट वगैरे करायला भूक लागल्यावरती, पण हिला पण भात तू मग झाल्यावरती चारायचा. मी नंतर काय नाही, ते गेलेत बाहेर. तुला कुठे जायचं? तिच्या केसांना आहे ना छान ऑइल लावून घेते मी आता, कारण काय व्हॅकेशन स्टार्ट आहे, सुट्ट्या आहे, त्याच्यामुळे इकडे खेळ तिकडे खेळ, केस सगळे खराब होऊन जातात. त्याच्यामुळं ऑइल लावून चंपी करून मस्त बेल्ट लावून टाकले.
चंपी कोणती वेणवना?
चंपी म्हणजे मसाज. <laughs> तुषाची खिचडी रेडी इथं. गावरान तूप घातलं त्याच्यावरती मी छान. आणि आता तिला ठेवते आता जरा थंड व्हायला, खूप वाफा निघताय तोपर्यंत कपडे थोडे पुसायचे वगैरे, घासायला धुवायला, ते मग घासून धुवून घेते. थंड होईल, थंड झाल्यावरती नादवून नादवून मग चारता येईल तिला. हे केळ्याचं असलं की लगेच त्याच्यावरती चाचून चाचून बसतं. भांडे येतात त्यांचे सकाळचे, कुकर वगैरे ते पण घासून घ्यायचे. कोणाच्या इथे खेळणार आहेस?
मला प्लेट घेऊन जायचंय पाणी भरून.
इथे काय लागलंय व्हाईट व्हाईट?
पाणी, मला पाणी भरून जायचंय प्लेट मध्ये खाता.
कशाला पाणी पाणी नको खेळूस, चिखल होईल ना सगळा.
नाही.
ऊन आहे पण तू खेळणार कुठेस?
आम्हाला चाटतो छान.
ओके ठीक आहे. झाडांना पाणी द्यायचं आपल्याला.
हा, आणि ते थोडं होतं.
बरं ठीक आहे. तर आता काय झालंय, तृषाला एवढं सगळं मी बाऊल भरून खिचडी बनवली होती, तर अर्धी खाल्ली ना अर्धी राहिली आहे. तर मी दरवेळेस असं करत नाही, पण म्हणजे कधी कधी करते, कधी कधी नाही करत, मूडवरती काम आहे. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावी जे मी करते ते. तर काय आहे ना, ही खिचडी उरली आहे, तर मग आता वेस्ट कधी नसेल करायची आपल्याला, तर याचा अजून एक मेनू आपण बनवू शकतो या खिचडीचा, कारण ही तर हेल्दीच आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये हे सगळं टाकायचं, जसं पाणी येईल तसं गोळा करून घ्यायचं आणि त्याचे छान नंतर पराठे आपण करून देऊ शकतो मुलांना, थालीपीठ म्हणा पराठे म्हणा. तर मी आता तेच करणार आहे, गव्हाच्या पीठमध्ये हे सगळं मिक्स करून भिजत ठेवणार आहे तृषासाठी. तर पाणी आणायला गेलते मी तिला, झाडांना पाणी द्यायचंय. किती माती माती आहे बघा खाली सगळी माती, आणि उचलून पण ठेवले सगळा राडा. तेवढं तिने कॉल आलेला आणि त्याचं त्याची बोलत होते, तेवढ्यात मग सगळा राडा पसारा केलाय.
मोठे मोठे लागते टोमॅटो.
टोमॅटो कुठं त्याच्यात ना? हो टोमॅटो टाकले ना बाबू, मग थोडीशी टेस्ट येणार ना बॉटलला.
टोमॅटो पाणी येते.
टोमॅटोचं पाणी येतंय. नीरज परशु आले नाही ना. झाडांना किती छान फुलं येतात. ऊन खूप आहे पण उन्हाचं पाणी देणं म्हणजे ना द्यायलाच लागतंय, त्याला काही विलाज नाही. माझी चप्पल क्रॉक्स कुठे आहे? तिथं होते आता, तू घातले का? हो हो काय इथं हा
कुठे
वरती होते.
तेवढं ना
बेडवरती माती माती नको करूस, खालीच खेळ तृषा.
नको इकडं बेड बेटी माती माती नाही करणार मी.
अरे देवा, पाईप कुठे? पाईप कोणी नेला का खाली?
नाही ना, मी बघितलंच नाही.
पाईप नाही वाटतं कोणीतरी काढून, तुझा पाईपच नाही. तो चाललाय काय पाडलंस? पाणी द्यायला खाली गेले बघायला तर पाईपच नाही. मिलनने तो पाईप घरी देऊन आले आईला, तर खाली तर पाईपच नाही काही. त्याच्यामुळे आता ऋषिकेशला सांगितलंय मी, कारण झाडांना पाणी द्यावं लागणार आहे, कारण पूर्ण झाड नाही बघा कोरडे झाले, उगाच सुकून जायला नको, वाळून जायला नको, त्याच्यामुळे पाणी द्यायला लागणार आहे.
हम आहे हे
आणि हिनी पण खूप घाण केलं, आता ओट्यावरती धुवायला वगैरे पण लागणार आहे सगळं.
देखो टिप टिप आहे
ऋषिकेशला मग कॉल केलता की ए ऊनमध्ये काय, ऊनमध्ये काय, कुठे चालली,
याच्यापासून केवढे
कोणते भांडे भरायचे तुला?
ते दुसऱ्या इथे खेळायला
हा बसेल बसेल, हे ना गादीवरती ठेवलेले. ऋषी मामा आला बघ,
जाऊ दे कशाला.
पाईप घेऊन आला, पाईप घेऊन आलाय तो. त्याला पाईप आण म्हणलं होतं पाणी द्यायला झाडांना. इकडं लाव, खाली नळ आहे ना त्या नळाला, आणि वरती मला दे, मला जॉईन नाही करता यायचं, मग बांधता नाही येणार. कोंबडा बघ, तुला गाडी येताना बघितली असेल त्यारी, ते बघ तो कोंबडा वरती तिथंच असतो तो, आणि लोकांना बघितलं ना ओरडतो तो. आपण सगळ्यांना पण दाखवू. तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येत असेल कोंबड्याचा. असं लोक त्याला बाहेर दिसले ना की तो अर्धा तास तिकडे वरती. आता इथनं दिसतोय की नाही, थोडस पुढे जायला लागेल मला. त्यांनी ना वरती तिकडे कोंबडे पाळलेत आणि ते बघा तिथे येतो वरती एकटा, आणि त्याला इथे कोणी दिसलं ना लोक की तो ओरडत असतो तिथं. आता ऋषिकेश गाडी आली ना, किंवा मी बस जरी बाहेर असेल राऊंड मारत असेल किंवा कोणीही असेल, असं ओरडत असतो. तिथनं नाही, थांब या साईडून घ्या. पाणी प्यायला भेटलं बिचाऱ्या झाडांना, बरं वाटलं असेल त्यांना पण. ऊन खूप आहे त्याच्यामुळे म्हटलं आज काही करून पाणी दिलंच पाहिजे. पाईप नेमका नाहीये त्याच्यामुळे एवढं जुगाड करावा लागलाय. ऋषिकेशला बोलवा वगैरे लागलंय. त्यांचा पाईप आहे ना खूप लूज आहे, डायरेक्ट आडी पडते बघा. का उन्हाने तो असा लूज लूज झालाय काय माहिती.
तृषाला झोपायला बोलवलं आता. पाणी वगैरे सगळं देऊन झालं. जे इथे मध्ये मध्ये राहतं ना असं झाडांचं निघालेलं यातनं जातं ते पाणी जातं हवेने सुकून सगळं. पुन्हा छानपैकी लावून ठेवलं. आली का? काय आणलंस तू? भेळ? कुठून कोणाची भेळ आणली? <laughs> चुरमुरे आहेत फक्त ते. आणि उंबरठ्याचं लेपन जातं, मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे दाराचं लेपन जातं ओटा वगैरे धुतलं पाण्याने, मग ते असं लई वेगळं वाटतं, असं मोकळं मोकळंच वाटतं, असं सुनं सुनं. तसं मोस्टली मी इव्हिनिंगला काढते, पण आज म्हटलं घ्यावं काढून, खूपच ते धुतल्यामुळे ना एकदम इथं असं काहीतरी रिकाम रिकाम वाटत होतं. तर या लेपनचं पण मला विचारले सगळ्यांनी की लेपनमध्ये काय तुम्ही ॲड करता, तर हळद आहे, घरी बनवलेली हळद आहे, त्याच्यात चंदन आहे, ओलं चंदन जे भेटतं दुकानात ते चंदन मी त्याच्यामध्ये ॲड करते. खूप सुंदर, इतका सुंदर त्या चंदनचा वास आहे ना, एकदम दरवळत असतो. गाईचं गोमूत्र आणि गुलाबजल मिक्स करून मी हे एवढ्या गोष्टींचं लेपन इथे उंबरठ्याला करत असते. आणि स्वस्तिक, हळदी कुंकू, त्या सगळ्या गोष्टी असं काहीच, कारण फ्रेश वाटतं. जी सवय लागलेली असती ना ती जात नाही लवकर, त्याच्यामुळं असं काहीसं आहे आपलं रोजचं. आता हिला झोपून घ्यायचं आहे मला, मिलन काय अजून आले नाही आहेत, काम पण होतं त्यांना. कशासाठी? काकूचं बाउल देऊन टाकू आपण रिकामं झाल्यावरती. घे फिनिश करून घे. मला पण थोडंसं थंड पिऊ वाटलं, म्हटलं कोल्ड्रिंक आहे थोडंसं घेते त्यात आम्ही. बेल्ट काढा, बेल्ट काढा. फेस सगळा ओला ओलाच आहे ग, ओलाच आहे ग.
मोटू हमको समोसे खाना है.
<laughs>
मोटू हमको समोसा खाना है.
आता मागे तुम्ही बघितलं तृषाला मी आहे ना झोपून टाकलेलं आहे, झोपली ती. आणि अशी सहज रील बघत बसले होते, तर एक पेंटिंगची रील मला आली अशीच, ऑल लाईक लेडीज होती ती, अशी छान डेकोर करत होती. ते सगळं बघितलं मी, माझ्या पण डोक्यात आलं की आपल्या टीव्हीच्या खाली ना तृषाने सगळं घाण केलेलं आहे, तुम्हाला इथे पण दिसत असेल, तरी पण मी आत्ता सगळं काढून घेतलं, चिकटपट्ट्या लावलेलं होतं तिने. ते एक छोटे छोटे मिनी टोमॅटो होते, ते असे पिळले होते, तर सगळं त्याच्यावरती ते बिया वगैरे उडल्या होत्या. म्हटलं खूपच विचित्र दिसतंय, तर आपण इथं पण काहीतरी करू शकतो. तर ती आयडिया मला बसल्या बसल्या आली आणि मला या गोष्टींमध्ये ना खूप इंटरेस्ट आहे, घर सजवणं, कुठे काय करता येईल, कुठे काय स्वच्छता करता येईल, अजून वेगवेगळं आपल्याला काय करता येईल. हॉलची पण भिंत आपण मागे केली, त्याच्यानंतर बेडरूमची पण भिंत केली, असं वेगवेगळं करायला ना मला फार आवड आहे. खरं तर आहे ना कला जोपासली पाहिजे. आपण दिवसभर घरीच असतो, मी दिवसभर घरीच असते, तृषा घर सांभाळणं आणि माझं एडिटिंग, ब्लॉगिंग, ज्या गोष्टींची मला आवड आहे ना ती मनापासून मी करते. आणि मिलनही मला 100% साथ देतात. असं कुठेच नाही की माझ्यावरती चिडचिड आहे किंवा नाही हे कशाला करते ते कशाला करते, कुठेच नाही. प्रत्येक माझ्या गोष्टीमध्ये मला जे आवडते ना त्या प्रत्येक गोष्टीमध्ये ते मला 100% साथ देतात.
म्हटलं आपण एक डिझाईन काढून बघू इथे, कारण मागचं जे भिंतीवरचं घाणेरडेपणा आहे ना, म्हणजे ते केलेलं सगळं आहे ना घाण जे दिसते ते झाकल्या जाईल. मग मला जी सुचली डिझाईन, जे करू वाटलं ते असं मी इथे चालू केलं, कारण घरामध्ये कलर्स वगैरे ते सगळं अवेलेबल असतंच. फॅब्रिक पेंटिंगचे कलर होते माझ्याकडे, ब्रश पण होते छोटे मोठे सगळे. म्हटलं आपण मग करून घेऊयात. आणि ओव्हर व्हॉइस याच्यामुळे दिलाय कारण तृषा झोपली होती, मला जास्त बडबड करता आली नसती, मॅडम लगेच उठल्या असत्या. आणि फायनली असं काहीशी मला जसं जमलं तसं मी पेंटिंग केली आहे. पिंक कलरच्या ऐवजी मला दुसरा कलर हवा होता, पण तो मला काही जास्त बनवता आला नाही आणि वेळ वाया घातला नाही मी त्याच्यात, कारण बनवण्यासाठी, कारण तृषा झोपल्यामुळे मला पटपट हे सगळं आवरून घ्यायचं होतं. तर कसं वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यांचा अचानक कॉल आला की खायला काय आहे का, मी आलोय पण थोडीशी भूक लागली, खूप कामं झाली त्याच्यामुळे त्यांना छान मस्कमेलनचा असा शेक बनवला आहे मी. पण त्याला आता थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवावं लागेल. भरपूर काय काय इन्ग्रेडियंट्स त्याच्यात ॲड करून बनवलेलं आहे. तुमचंच पार्सल आहे. त्या दिवशी आपण पाणी बॉटल ऑर्डर केली होती मुलांसाठी, तर ती बॉटल आली आहे. याचं फॅब्रिक, याची क्वालिटी खूप छान आहे बरं का या माझ्या बॉटलपेक्षा. मिलन बॉटल, तुमची बॉटल
आली.
इकडे ये.
कशाला?
काय पितोय म्हणा मी बघ दाखवाय.
हे बघ काय देतोय बाबू, हे बघ, हे बघ काय हे नाही, बघ काय, बघ ना उठून धर
कुठे गेली पप्पा बघ काय पिताय त्याच्यात, बघ काय आतमध्ये खजूर काजू बदाम भिजत टाकले होते मी 2-3 तास आधी.
इकडे ते ते ना.
पुढे बघा ना मी काय केलंय. चला ना पटकन पटकन, चला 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 पटकन, मी उठा पटकन चला.
अरे अरे हे बघ असं तू ते
त्याच्यात हे होते ते डाळिंबाचे दाणे गुंततात त्याच्यात. भिंत बघा भिंत, इकडे इकडे इकडे.
अरे काय हे?
तिने घाण केली ती ना, म्हणलं मग जरा छान वाटेल. कसं वाटतंय अमेझॉनच्या जंगलमध्ये
असं वाटतं अमेझॉन मध्ये आलो मी कुठेतरी. एक हा ना, इकडं झाड, इकडं झाड, इकडे हे.
नर्सरीत.
हा बघा हे काय अमेझॉन
ए हात नको लावू. ओला असेल डॉलर आहे का पण तिथं? सुट्टे पैसे
सोड मला ऑनलाईन 300 रुपये सोडा आधी.
कसल्याचे? बॉटल माझी का तुमची? मला अजून काहीतरी सांगायचं होतं, गेले विसरून. हा हा जाऊ दे, नंतर सांगते. मला खारी आणि ऋषिकेशला फोन करा, पार्सलला लगेच जा म्हणा, ते बंद होणार आहे. मी नंबर पाठवला त्याला. लोक म्हणतील हा बनेलवर कुठं चाललंय.
तुझं काय? काय तुझं? इव्हिनिंग झाली किती मस्त छान. बर्डचा बघा, तुम्हाला आवाज येत असेल बॅकग्राऊंडला. तिथे ते लिंबाच्या झाडावरती बसलेले. <laughs> काय तुम्ही घरडाय का? व्हाईट पीठ नाहीये खायला तुला. आता पराठा बनवलाय. मग असे आपण ते पीठ बनवून ठेवलं होतं ना, तुम्हाला बोलले मी की तिथं ते उरलं होतं खिचडी भाताचं, त्याचा हा छानसा पराठा लाटलेला आहे. जिरं, ओवा, कस्तुरी मेथी वरतून सगळं घातलेलं आहे मी मिक्स करताना आणि तिच्यासाठी छानसं बनवलं. ए, फ्रीजचं डोर क्लोज कर. आणि मिलन गेलेले आहेत आता कामाला, बोलले खूप काम आहे तुम्हाला. शेक पिले छान मस्तपैकी. तो फार छान झालता, फार आवडला होता त्यांना, कारण मी फर्स्ट टाइम ट्राय केला पण मस्त झालेला आहे तो. त्याची रेसिपी वगैरे मी काय केली नाही बरं का, कारण मीच फर्स्ट टाइम केला होता तो. नेक्स्ट टाइम जेव्हा करेल तेव्हा नक्की मी सांगेन तुम्हाला, कारण इथं मस्कमेलन आपण आणून ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे नक्की बनवेल मी. चॉकलेट सिरप सोबत तसाच खायचा का मग? छान खरपूस पराठा असा भाजलेला आहे मी, इतका छान त्याचा वास सुटलाय ना तुपाचा खमंग. तिला आता मी चारून घेते. आलेत वाटतं, आवाज आला गाडीचा. खारी आणायला गेलेले आहेत. तर खारी आणून दिली आहे. खूप दिवसांचं चाललं होतं मला ही खारी खायची, थोडीच सांगितली होती तर इतकी सारी खारी घेऊन आलेले आहेत. चहा मी करून ठेवला, त्याला आता पुन्हा गरम करते आणि मस्त चहा खारी खाते. लहान होतो ना आम्ही तेव्हा आई बाजारात नाही खारी आणायची आणि मग खायचो आम्ही ती खारी. त्याच्यानंतर या खारीची टेस्टच नाही. सगळं काही घरातलं आवरून घेतलं. मी नंतर गेलेले तिकडे खाली, आपलं काम चालू आहे त्या कामावरती गेलेले आहेत. आणि माझं एक कुरिअर येणार होतं, कारेगाव ऑफिसला येतं कुरिअर ऑफिसला दरवेळेस, पण यावेळेस आलं नाही आहे ते. ते शिरूरच्या ऑफिसला गेलेले आहे आणि ते 7 वाजेपर्यंत ऑफिस बंद होणार आहे. तर ऋषिकेश गेला आहे आता, त्याला म्हटलं लवकर जाऊन माझं घेऊन ये, कारण मग गेलं राहिलं तिकडं राहून जाईल मग तसंच ते आणायचं काय होणार नाही. तर एक खूप छान गोष्ट मी ऑर्डर केली माझ्यासाठी, कस्टमाइज करून घेतली आहे. कुरिअर आल्यावरती मी तुम्हाला दाखवते, त्याचीच वाट बघते मी कधी येईल कधी येईल तो.
मग घरी जायची.
तृषा. हा काही तर खेळायचे ना पोरं सगळे बाहेर खेळत ना.
अहो, तर मग
काय काम चालू होतं? काय काय झालं आज? काम काय झालं आज? पडशील.
आपण दुकान लावत होता.
ए, लाईटीला काय होतंय मिलन? तर हे माझं पार्सल आलं आज. तर हे 2 ड्रेस मी कस्टमाइज करून घेतलेत. 5 ड्रेस आहेत टोटल, त्यातले 2 आज आलेले आहेत. पुढचे 3 आल्यावरती मी तुमच्याशी तेही शेअर करेल. मला जसे हवे होते फॅब्रिक वगैरे सगळं मी चॉईस केलं, त्यांनी मला पाठवलं होतं कोणते कलर हवेत, काय फॅब्रिक कसं आहे ते सगळं मी चॉईस केलं. पण जसं मला हवं आहे पॅटर्न तसे त्यांनी स्टिच करून दिलेले आहेत. तर हे आपण घेतलेलं आहे अश्विका फॅशन हब यांच्याकडनं. खूप ट्रस्टेड पेज आहे ते, तुम्ही विश्वासाने घेऊ शकता. तर चलो आजचा इथंच ब्लॉग एंड करू. Bye bye.